त्यागपत्र बहिणीने स्वतःहून केले आहे, त्यामुळे आता ती मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही.
बरोबर आहे, तुम्ही पुढचा युक्तिवाद करा.
आई वडिलांना, कुटुंबियांना विरोध करून एखादी मुलगी त्यांचे जे प्रेमसंबंध असतात त्यामुळे ती त्या मुलाबरोबर पळून जाते. ती सज्ञान असते, ती लग्न करते आणि लग्न केल्यानंतर आई वडील जे आहेत ते पोलीस स्टेशनला तक्रार देतात. पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलीस त्यांचा शोध घेतात, दोघांना घेऊन येतात पोलीस स्टेशनला आणि त्यावेळी पोलीस जे आहेत ते त्यांना विचारतात, त्यांचं वय व्हेरीफाय करतात आणि दोघं सज्ञान असल्यामुळं त्यांच्यावर काही केस तर होऊ शकत नाही. मुलीचीही त्या लग्नाला संमती होती. त्या परिस्थितीमध्ये दोन्ही कुटुंब एकत्र बसतात आणि मुलीच्या वडिलांचं म्हणणं असं असतं की तू आमच्या इच्छेविरुद्ध लग्न केलेलं आहे, तर तू आमच्या मिळकतीमध्ये कोणताही हक्क मागायचा नाही आणि तू आम्हाला तसं लिहून दे. परिस्थिती बिकट असते, क्षण तो असतो तो नाजूक असतो, भावूक सुद्धा असतो. कुटुंबातील महिलांसाठी सुद्धा तो क्षण खूप म्हणजे दुःखदायक असा असतो की इतक्या वर्षाची आपण मुलगी लहानाची मोठी केली आणि ती कोणासोबत तरी असे प्रेमसंबंधातून पळून गेली आणि त्यामुळं त्यांना तो एक मानसिक धक्का बसलेला असतो. परंतु कुटुंबातील इतर ज्या उर्वरित मुली आहेत, त्यांच्या ज्यांची लग्न व्हायची आहेत, तर त्यांच्याही इज्जतीचा सवाल असतो. त्यांना त्या मुलींची चांगल्या ठिकाणी लग्न करायचे असतात, त्यासाठी त्यांना जी स्थावर मिळकत असते ती प्रसंगी विकायची असते. आणि या मुलीने असं केलं म्हटल्यानंतर जी इतर मुलं आहेत, मुली आहेत, त्यांची बाजू सेफ करण्याच्या दृष्टीने या मुलीने तर केलं तर केलं, आता नाईलाज आहे ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, तर जी मिळकत आहे तर त्या मिळकतीवरील त्या मुलीचे हक्क सोडून घ्यावे. या अनुषंगाने जेव्हा बैठक बसते नातेवाईकांची, आपसात समेट होतो, मध्यस्थी होते, त्यावेळी असं ठरतं की मुलगी त्यांच्या आईवडिलाच्या मिळकतीमध्ये कोणताही हक्क मागणार नाही. आणि हे सगळे घाईचे प्रसंग असतात, गडबडीचे प्रसंग असतात, दोन्ही साईडला तणाव असतो, प्रेशर असतं, वादविवाद होतात, एक्सचेंज ऑफ वर्ड्स होतं, एकमेकांना भांडण तंटे सुद्धा होतात. तर या परिस्थितीमध्ये कोणीतरी म्हणतं की मग एक असं करा की 100 रुपयाचा स्टॅम्प घेऊन या आणि ह्याच्यावर या मुलीकडून लिहून घ्या की ती मुलगी या मिळकतीमध्ये कोणतेही हक्क सांगणार नाही आई वडिलांच्या भविष्य काळामध्ये. आणि मग त्या पद्धतीनं स्टॅम्प विकत एक आणला जातो 100 रुपयाचा आणि त्यावर लिहिलं जातं की मी यापुढे भविष्य काळामध्ये कोणत्याही मिळकतीवर जे आहे ते हक्क सांगणार नाही. आणि असं लिहून घेतल्यानंतर वडील जे आहेत ते निश्चिंत होतात, कुटुंबीय निश्चिंत होतात मुलीकडचे. आणि पुन्हा काही दिवस झाल्यानंतर संबंध तर ताणलेले असतात आणि एकमेकांचं एकमेकांशी बोलणं नसतं, त्याच्यामुळं त्या गोष्टीने किंवा पुढं परिस्थिती बदलते, मुलीला तिकडे काही त्रास सुरू होतो, तुझ्या आई वडिलांना एवढी प्रॉपर्टी आहे तर तू तुझा हिस्सा माग असं म्हटलं जातं आणि मग मुलगी हिस्सा मागण्यासाठीची नोटीस देते. तर अशा परिस्थितीमध्ये केवळ 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मुलीकडून हक्क सोडले म्हणून लिहून घेतलं तर हे पुरेसं आहे का, आणि भविष्य काळामध्ये याचे कायदेशीर परिणाम काय काय होऊ शकतात याबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हक्क असणं आणि ते हक्क सोडून देणं या दोन्हीही कायदेशीर बाजूबद्दल आज आपण बोलणार आहोत. एखाद्या व्यक्तीला एखाद्या मिळकतीमध्ये वारसा हक्काने, रजिस्टर्ड असताना किंवा बाय बर्थ जन्मतः हक्क जर प्राप्त झालेले असतील तर ते हक्क त्या व्यक्तीचं उतार्यावर नाव असो किंवा नसो ते कुठेही जात नाही, जोपर्यंत ती व्यक्ती ते हक्क कोणाला तरी ट्रान्सफर करत नाही किंवा कोणाच्या तरी नावे सोडून देत नाही. आता हक्क ट्रान्सफर करण्यासाठी जेव्हा एखाद्याच्या नावाने हक्कसोडपत्र जर केलं तर ते हक्कसोडपत्र करण्यासाठी किंवा बऱ्याच वेळा असं असतं की ज्याचं हक्कसोडपत्र आपण करून घेतोय त्याचं नाव सुद्धा उतार्यावर असतं. तर अशा प्रकारे 100 रुपयाच्या स्टॅम्पवर जर आपण हक्कसोडपत्र लिहून घेतलं तर त्या आधारे उतार्यावरचं नाव कमी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर एखाद्या व्यक्तीचं जर आपल्याला हक्कसोडपत्र करून घ्यायचं असेल तर त्यासाठी जे आहे ते अशा जी सिच्युएशन मी आता या व्हिडिओमध्ये सांगितली त्या इमर्जन्सीच्या सिच्युएशनमध्ये सुद्धा आपल्याला रजिस्टर हक्कसोडपत्र करून घेणं हे सोयीचं ठरतं. त्यासाठी स्टॅम्प ड्युटीही लागत नाही. तर जास्त म्हणजे मिळकतीच्या व्हॅल्युएशनवर तर त्या मुलीचं जर उतार्यावर नाव असेल तर आपण रजिस्टर हक्कसोडपत्र करून घेण्याचा पर्याय हा कधीही चांगला असतो. आणि जर का आपल्याकडे काही वेळ असेल त्या गोष्टीसाठी 2-4 दिवस, 8 दिवस, तर आपण न्यायालयामधून तडजोड हुकुमनामा सुद्धा जो आहे तो करून घेऊ शकतो आणि न्यायालयामधील त्या तडजोड हुकुमनाम्यामध्ये त्या मुलीचे हक्क ज्याच्या नावाने सोडायचे आहेत तर त्यांच्या नावे सोडले असं लिहून घेऊ शकतो. परंतु बाहेर खाजगी स्टॅम्पवर जर आपण लिहून घेतलं तर तो स्टॅम्प जो आहे तो मला फसवून लिहून घेतला, दबाव आणून लिहून घेतला, मी कोणतेही हक्कच सोडलेले नाहीत, कोऱ्या स्टॅम्प पेपरवर माझी सही घेतलेली होती, मजकूर नंतर पुन्हा लिहिला गेला, हे सर्व कॉम्प्लिकेशन जे आहेत ते वाढतात आणि ते कायदेशीर हक्कसोडपत्र जे आहे ते कायदेशीर सुद्धा होत नाही, कारण त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी नंतर वाद उपस्थित झाल्यानंतर समाविष्ट होतात. अनड्यू इन्फ्लुएन्स, कोर्शन म्हणजे जसं की दबाव आणला गेला, माझी इच्छा नव्हती देण्याची, कोऱ्या स्टॅम्पवर माझे घेतल्या गेल्या सह्या, हे सगळे कॉम्प्लिकेशन्स त्यामध्ये वाढतात. त्यामुळे सिच्युएशन कितीही बिकट असली तरी एक दिवसामध्ये आपण ताबडतोब रजिस्टर हक्कसोडपत्र जे आहे ते करून घेऊ शकतो. आणि जर का उतार्यावर नाव जरी नसलं तर नोटरी पब्लिक यांच्याकडे आपण करून घेऊ शकतो, न्यायालयामध्ये आपण हक्कसोडपत्र करून घेऊ शकतो. परंतु केवळ स्टॅम्प पेपरवर करून समाधान मानण्यामध्ये कोणताही अर्थ नाही असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील.
आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर एक हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, स्टार असेल कलरचा, तर त्यालाही क्लिक करा. हाईप असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते हाईप नावाचं बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ हा सर्चमध्ये जातो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर का आपण आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो सुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे याचा फायदा इतरांनाही होईल. धन्यवाद.